यवतमाळ जिल्हा पंचायत समिती घाटंजी येथे ग्रामविकास अधिकारी आहे. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. कसा कलर येतोय बघा, कसा तोंडाला पाणी येतोय.
खरंच खूप छान वाटायला लागलं.
ते छान मोकळी झालेली आहे खिचडी, बघताच तोंडाला पाणी येत आहे.
नमस्कार, मी नितिशा स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे लग्न, तर सर्वांची तयारी चालू आहे लग्नाची. आणि सर्व मग हे बघा, सगळ्यांची तयारी चालूच आहे आवरणं. आणि आमच्या ताई आहेत, त्या आज सकाळी नाश्त्यासाठी सर्वांना खिचडी बनवत आहेत आणि त्यांची खिचडी खूप स्पेशल असते. तर आज त्या आपल्याला रेसिपी दाखवणार आहेत, हो ना ताई?
हो, हे जिरे, मोहरी,
हे बघा, हां,
हे मिरच्या, मिरच्या टाकायच्या आहे.
हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत.
हां, कढीपत्ता,
हां
हे कांदा,
हां
जोरदार आचारी म्हणजे. हा.
आ
कांदा टाकायचा. नंतर अद्रक लसूण टाकायची, त्याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट टाकायची.
हां हां.
हे असं हे करून घ्यायचं, ब्राऊन कलरचं करून घ्यायचं.
आणि ह्या ना स्वयंपाक सगळा खूप छान बनवतात.
ग्रामविकास
काल पण सगळ्या भाज्या वगैरे त्यांनीच बनवल्या होत्या.
आणि या विशेष म्हणजे ग्रामविकास अधिकारी, विशेष म्हणजे ग्रामविकास अधिकारी आहेत.
आ हा, आणि या ग्रामविकास अधिकारी आहेत तरी पण स्वयंपाकामध्ये एकदम सुगरण. ठसका लागला ह्यांना माहित का?
हे ब्राऊन कलरचं झाल्याच्या नंतर हे हळद टाकून घ्यायचे आहे.
अंदाजनुसार सगळं घ्यायचंय.
हां, नंतर मीठ टाकून घ्यायचं आहे. हळदीच्या नंतर मीठ टाकायचं आहे, चवीनुसार मीठ.
हा
आणि आवडलं तर फॉलो करा, सबस्क्राईब करा, घाटंजीला या. पुन्हा ते टमाटे टाकून घ्यायचे आहेत आपल्याला.
हा हा
हे कोथिंबीर टाकायची आहे आपल्याला. हे आलू टाकून घ्यायचे आहेत.
सांगा.
ते तांदूळ धुवून घ्यायचे आहेत आपल्याला
हम्म. तांदूळ भरपूर आहेत कारण की भरपूर पाहुणे आहेत.
स्वच्छ. हां, ते स्वच्छ तांदूळ धुवून घ्यायचे आहेत आपल्याला.
हा
तांदळाचा कुठला ब्रँड?
तांदूळाचा जोकर तांदूळ आहेत आपल्याला.
हा,
हां, जोकर तांदूळ,
खिचडीचे स्पेशल आहेत ना?
खिचडीचे स्पेशल तांदूळ आहेत.
आणि आपला हे सावजी मसाला चांगला. हो.
कोणता मसाला?
सावजी. त्याच्यामध्ये थोडंसं आपला नागपूरचा सावजी मसाला टाकायचा आहे.
हा.
आणि तांदूळ धुवून घेतल्याच्या नंतर आपल्याला हे तांदूळ टाकून द्यायचे आहेत.
यामध्ये.
ह्यामध्ये तांदूळ टाकून घेऊ. मित्रांनो, हे सगळे तांदूळ टाकून घेतल्याच्या नंतर
आता काय काय टाकायचं सांग, त्याच्यानंतर हे टाकायचं, त्याच्यानंतर ते टाकायचं.
हे थोडंसं घरकुल मसाला, सावजी मसाला थोडंसं हे टाकून घ्यायचं आपल्याला वरून.
हा. हे दोन्ही मसाले आहेत ना?
हां, दोन्ही मसाले आपले.
हा.
हे असं पूर्ण हलवून घ्यायचं आहे. बघा कलर कसा येतोय, छान, अगदी तोंडाला पाणी येण्यासारखे.
<laughs> होय, इकडे बघा, तुम्ही खूप छान खरंच बोलता पण खूप छान. हा आता
मी यवतमाळ जिल्हा पंचायत समिती घाटंजी येथे ग्रामविकास अधिकारी आहे. तरी पण मला स्वयंपाकाची खूप आवड आहे.
हा.
माझ्या हातचं सगळ्या लग्नाच्या पाहुण्याला मी खाऊ घालत आहे खिचडी.
<laughs>
कसा कलर येतोय बघा, कसा तोंडाला पाणी येतोय.
खरंच खूप छान वाटायला लागलं.
कालचा स्वयंपाक पण केला होता.
कालचा पूर्ण हळदीचा स्वयंपाक तयार केला, पातोड्याची भाजी, मुगवड्याची भाजी, साधं वरण भात पोळ्या मिक्स केला होता.
हो, खरंच खरंच.
आजची पण खिचडी माझी, मला प्रत्येक पाहुण्याकडे गेले की स्वयंपाकातच घालतात.
आणि खूप छान, कारण की तुम्ही स्वयंपाक एवढं छान बनवता ना, त्यामुळं.
स्वयंपाक हा हा त्याच्यामुळे हा.
आणि हे बघा, ह्या आपल्या आत्याबाई, आत्याबाई आहेत.
बाहेर काढत नाहीत का स्वयंपाकाची?
आता पूजेची तयारी चालू आहे.
हो, मला पूजेची आवड आहे.
हे
हा.
मला पूजा केला तरच समाधान वाटतंय आणि पूजाचे माझं सर्वस्व आहे आणि मी आध्यात्मिक करते. मला आध्यात्मिक फार आवडतं.
वारीला जायचं म्हणून उद्या.
हां, <laughs> पंढरपूरची वारी आहे. वारी सोडून थांबले, कारण का माझ्या भाच्याचं लग्न आहे आणि त्या लग्नासाठी मी थांबले.
हा.
सर्वजण इथं जमलेले आहेत आणि ते आनंद फार खूपच चांगला आहे.
खूप छान वाटतंय सगळे जमलेत त्यामुळे.
हां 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 सगळे जमले त्याच्यामुळं मला खूप आनंद वाटत आहे.
हा.
12:30चं लग्न असल्यामुळे थोडंसं नाश्त्याला खायसाठी थोडीशी खिचडी केलेली आहे मी.
आणि यांनी केली म्हणल्यावर उरणारच नाही बरं का.
वारंगा खिचडी, वारंगा खिचडी.
तुम्ही नक्की ट्राय करा.
हे आता पाणी टाकून घ्यायचं आहे गरम खिचडीमध्ये.
हा.
गरम पाणी टाकायचं आहे कारण मोकळी शिजती. हे असं
हा.
फक्त घरी तुम्ही हांड्याला पाणी हे बघा.
खरंच खूप छान दिसते.
हो, आता चवीनुसार नंतर बघू रिप्लाय, खाणाऱ्यांचा रिप्लाय बघू पुन्हा काय देतात.
नंतर हा, आणि तुम्हाला दाखवूच शिजल्यानंतर कशी झाली ते तुम्हाला नक्की दाखवतो
हा. हा. हो.
ना.
शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
फक्त घरी हंड्यानं पाणी टाकायचं.
हा, आणि भरपूर जण आहेत ना खिचडी खूप.
हा, भरपूर जण असल्यामुळं फक्त हंड्यानं पाणी टाकायचं नाही, पातेल्यामध्ये तुम्हाला जसं लागते का तसं गरम करून टाकायचं. तुमच्या तांदूळानुसार पातेल्यामध्ये पाणी गरम करून टाकायचं.
हा हा, आता इथं कसं भरपूर जण आहेत ना.
आता इथं भरपूर जण असल्यामुळं हंड्यानं पाणी टाकावं लागलं मला गरम करून.
हा हा, खिचडी जास्त आहे.
हा, आता चवीनुसार.
खूप छान दिसते हे बघा.
वर तरी येते.
खूप छान खिचडी, वास तर सुगंध दरवळतोय पूर्ण. आणि हे बघा आमच्या अक्का, हे आता तयारी व्हायची आहे, सगळं आवरावर चालू आहे त्यांची. आणि
आकाच्या मागे लई लोड आहे.
इथं चालू आहे, या जावा जावा आहेत बरं का अक्का आणि या अक्का. हे बघा खिचडीला छान उकळी फुटलेली आहे आणि शिजतीये छान आता. आणि त्याच्यावर
नाही, आता हे करत आहे. आता वाफण्यासाठी झाकून ठेवावं लागतं 10 मिनिटं.
हे बघा किती छान दिसते खिचडी. हा, आता छान यावर थोडा वेळ ना झाकून ठेवते आणि मग शिजल्यानंतर तुम्हाला दाखवते किती छान झाली ते.
खिचडीला उकळी फुटलेली आहे. आता वाफेपर्यंत 10 मिनिटं असं झाकून ठेवायचं.
हा,
नंतर मग तुम्हाला मी शिजल्याच्या नंतर पुन्हा आणखीन दाखवते मी तुम्हाला 10 मिनिटांना. इकडे कोणी आले?
हा, मी आहे का?
हा, ही आता खिचडी वाफलेली आहे. ही बघा खिचडी, हे छान मोकळी झालेली आहे खिचडी. बघताच तोंडाला पाणी येत आहे. हे बघा झालेली आहे, आता खायला तयार आहेत सगळेजण. सगळेजण वाट पाहत आहेत की बाबा खिचडी कवा होती, खिचडी कवा होती. हे खिचडी झालेली आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र तया आठविता घडे महापुण्य राशी. नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी.
तर आता सगळ्यांचा नाश्ता वगैरे चालू आहे. आणि चला आता मी विचारते की कशी झालेली आहे खिचडी ते. कशी झाली खिचडी?
छान. सिद्धेश्वर, तू नाही घेतली? सांगा ना, कशी झाली सांगा.
हे लक्ष्मण भाऊ आहे.
चांगली झाली.
हे लक्ष्मण भाऊ आहेत बरं का, नवरदेवाचे चुलते. हा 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 सिद्धेश्वर आहे.
मी आता आंघोळ करून.
हा, फ्रेश व्हायचंच बाकी आहे. कशी झाली खिचडी?
छान झालं, छान, एकदम बेस्ट.
हा, तुम्ही हो?
एक नंबर. नंदाताईने मस्त खिचडी बनवलेली आहे.
हा, आता हे असा नाश्ता चालू आहे सगळ्यांचा. तर तुम्ही तर पाहिलंच की सगळ्यांना खिचडी खूप आवडली ते. आणि इथं भाऊजी पण फराळ वगैरे करतायत, त्यांना उपवास आहे. हे बघा, भाऊजींचा पण फराळ चालू आहे, उपवास आहे आज त्यांना. हां, तर तुम्हाला खिचडी कशी वाटली ते नक्की सांगा आणि एक वेळा ट्राय करून बघा कशी होते ते, आणि नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या बघा, हां, सबस्क्राईब करा म्हणून सांगतायत.
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
हां, तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.